नाही, आम्ही काल एक निवेदनही आपल्याकडे शेतकऱ्यांचं आलं होतं. शेतकऱ्यांचं काल निवेदन आपल्याकडे आलं. आम्ही आपल्या अधिकाऱ्यांनाही बोललो चांदूरवाडीमध्ये फक्त एक त्यांना नियोजन पाहिजे की आता तेवीस तारखेपर्यंतच नियोजन आहे पाणी सोडायचं.
ते
गेल्या चार पाच दिवसामध्ये तरी त्यांना थोडं सक्तीची वर जर केली व्यवस्था.
हा
आणि बरेच आता सार्वजनिक आपलं बांधकाम विभागाच्या मध्ये काही कामं रस्ते पूल बंद आहेत, बजेट त्याबाबत बरेच गावांमध्ये पुन्हा मनरेगाची वगैरे कामं देखील आता जूनवर अपेक्षित होती येणं, पण तिथे आली नाही पहिले.
नो बजेट
त्या यादीमध्ये लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, तो विभागाशी आम्ही करार देखील केला. अशी विनंती अशी की जिल्हा परिषद तिथे पगारी असतात, ते रुटीन आहे.
ठेवी आणि
कारण का आता शिक्षकांची पोलिसांची अडचण अशी आहे कर्मचाऱ्यांची, बँकेचं खातं समजा आयसीआयसीआय किंवा अशा मोठ्या बँकेत आहे, पण ग्रामीण भागात त्यांची एकही शाखा नाही.
शाखा
आपल्या शाखा सगळ्या भागात जिल्ह्यात आहे.
सीओ साहेबांनाच बोलतो.
हा पण त्यांच्या विषय त्यांना सगळं माहिती आहे.
सर, शिवेंद्राजे बोलतो. अं, सर, ते आपले हे आले धीरज देशमुख साहेब. ते काय झाले तर आपण पूर्वी पगार वगैरे जिल्हा मध्यवर्ती बँकांकडे होते, तर त्यांनी एक शासनाने काढलं होतं की ते पैसे शिफ्ट करावे. नंतर त्यांनी एक लिस्ट हे केली आहे, म्हणजे स्ट्रॉंग जिल्हा बँका जे आहेत त्यांची लिस्ट एक शासन हा त्यांचा लातूर जिल्हा बँक आहे. हा एफ डी पगार वगैरे, पगाराचं मेन आहे ना, पगारामुळे जरा व्यवहार वगैरे चालू राहतात.